नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहणार आहोत अपूर्णांकाचा लहान मोठेपणा. बघा, हा जो टॉपिक आहे तो टॉपिक फक्त शाळेमध्ये म्हणजे स्कूलमध्येच फक्त विचारला जात नाही, तर हा टॉपिक स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. तर बघा, मी तर पाहिलेला आहे, पोलीस भरती असू द्या किंवा तलाठी परीक्षा असू द्या, कोणतीही स्पर्धा परीक्षा असू द्या, त्या सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये हा टॉपिक असतोच. त्यानंतर टी ई टी आणि टेटमध्ये तर नेहमी विचारला जातो. तर हा टॉपिक आपल्याला अगदी व्यवस्थित आपल्याला समजला पाहिजे. त्यासाठी आपण काय करणार आहोत, तो अपूर्णांकाचा जो लहान मोठेपणा आहे तो स्टेप बाय स्टेप सोडवणार आहोत. तर त्याच्यामध्ये बघा, जर दोन संख्या दिल्या असतील तर त्याच्यामध्ये लहान मोठेपणा कसा काढायचा, तर त्यासाठी बघा आपण या ठिकाणी काय करणार आहोत, या ज्या दोन संख्या दिलेल्या आहेत तर याच्यातली मोठी कोणती आणि छोटी कोणती, तर त्यासाठी काय करायचं आहे, सर्वप्रथम स्टेप करायची आहे की त्याचा तिरकस गुणाकार करायचा आहे. तर या ठिकाणी बघा, तिरकस गुणाकार कशाला म्हणायचं, तर ही जी तीनशे चार आहे त्याच्यामधला जो अंश आहे त्या अंशाने याच्या छेदाला गुणायचं आणि याच्यातल्या छेदाने याच्यातल्या अंशाला गुणायचं. तर सर्वप्रथम काय करायचं आहे, याचा गुणाकार करायचा आहे, तीन गुणिले आठ. असं करायचं नाही, उलटं जर आपण समजा केलं तर चार गुणिले पाच सुरुवातीला लिहिलं तर तसं चालत नाही. पहिल्यांदा अंश आणि नंतर दुसऱ्या अपूर्णांकातला छेद घ्यायचा आहे, कारण त्याच्यामुळं गणित चुकू शकतं. त्यामुळं हे सर्वप्रथम नीट लक्षात घ्यायचं आहे. बघा, तीन गुणिले आठ, त्याच्यानंतर चार गुणिले पाच, त्याच्यानंतर काय करायचं, याचा गुणाकार करायचा, आठ त्रिक चोवीस, त्यानंतर चारा पंचे वीस. त्यानंतर पुढची स्टेप काय करायची आहे बघा, आता याच्यातला जी मोठी संख्या आहे तो अपूर्णांक मोठा. तर या ठिकाणी बघा चोवीस मोठे आलेले आहे, तर त्यामध्ये ही पहिली जी अपूर्णांकाची संख्या आहे ती संख्या मोठी आहे, तीन छेद चार, आणि या ठिकाणी पाच छेद आठ मध्ये जर आपण एक चौकोन दिला तर त्याच्यामध्ये लहान मोठेपणा शिकण्यासाठी आपल्याला त्याचं एक चिन्ह असतं, ते चिन्ह वापरावं लागतं. तर हे बघा, ते चिन्ह असं असतं किंवा असं असतं. तर आता या ठिकाणी बघा तीनशे चार ही मोठी संख्या आहे, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, हे चिन्ह अशा पद्धतीने करायचे आहे, म्हणजे जे दोन टोक आहे ते दोन टोक मोठ्या संख्येकडे गेलं पाहिजे आणि छोट्या संख्येकडे फक्त एक टोक आलं पाहिजे. अशा पद्धतीने लहान मोठेपणा अपूर्णांकाचा आपण या पद्धतीने ठरवू शकतो. तर या ठिकाणी आपण दुसरे एक उदाहरण पाहणार आहोत. तर त्याच्यामध्ये बघा बारा छेद पाच आणि तीन छेद अकरा. तर आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी तिरकस गुणाकार करायचा आहे. तर सर्वप्रथम काय करूयात आपण, बारा गुणिले अकरा आणि त्याच्यानंतर बरोबरचं चिन्ह पाच, पाच गुणिले तीन.
आता काय करायचं आहे, याचा गुणाकार आपण खाली लिहून घेणार आहोत. बारा एक्के बारा, झाला एक, बारा एक्के बाराने तेरा आणि पाच त्रिक पंधरा. तर या ठिकाणी बघा मोठी संख्या आहे एकशे बत्तीस आणि पंधरा आहे छोटी, त्याच्यामध्ये बारा छेद पाच या संख्या आपण या ठिकाणी लिहून घेऊयात आणि त्याच्यामध्ये एक चौकोन देऊयात. लहान मोठेपणा ठरवण्यासाठी जे चिन्ह आहे ते या ठिकाणी वापरूयात. या ठिकाणी बघा जी पहिली संख्या आलेली आहे ती मोठी आलेली आहे, त्यामुळे आपण काय केलेलं आहे या ठिकाणी दोन टोके आपण बारा छेद पाच या संख्येकडं दिलेले आहेत. मग त्याच्यामध्ये ही जी सुरुवातीची संख्या आहे ती मोठी संख्या आहे. तर अशा प्रकारे आपण दोन उदाहरणे पाहिलेले आहेत. त्याच्यानंतर आपण अजून एक उदाहरण पाहूयात. चार छेद आठ आणि पाच छेद नऊ या ठिकाणी काय करायचं आहे, तिरकस गुणाकार करायचा आहे. तर बघा चार गुणिले नऊ आठ गुणिले पाच, नवा नऊ चौक छत्तीस आणि या ठिकाणी आठा पंचे चाळीस. तर या ठिकाणी बघा मोठी संख्या आलेली आहे चाळीस, म्हणजेच पाच छेद नऊ ही संख्या या ठिकाणी मोठी आलेली आहे. पण ते आपण काय करायचं आहे या ठिकाणी बॉक्समध्ये चिन्हाच्या द्वारे हे आपण दाखवायचं आहे. तर आपल्याला कोणती मोठी संख्या आलेली आहे पाच छेद नऊ, तर या ठिकाणी आपल्याला हे चिन्ह वापरावं लागेल ज्याची दोन टोके आपण मोठ्या संख्येच्या बाजूला देऊ शकतो. तर या ठिकाणी हे तिसरंही उदाहरण कंप्लीट झालेलं आहे. तर अपूर्णांकाचा लहान मोठेपणा काढण्यासाठी अजून आपल्याला बरीच उदाहरणं शिकायची आहेत, तर आपण जो येणारा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आपण ते शिकणार आहोत. Thank you.